मदतीनं हल्ला केला. डिकॉय ड्रोन शत्रूला फसवण्यासाठी वापरण्यात येतात. या ड्रोनचा आकार एखाद्या विमानासारखा असतो. कधी हे ड्रोन बंदुकीच्या किंवा मिसाईलच्या आकाराचे असतात. ड्रोनमध्ये बॉम्बिंग करणं शक्य असतं.
दुश्मनाच्या हवाई संरक्षण प्रणालीला चकवा देणं, त्याला ओव्हरलोड करणं आणि त्याच्या माध्यमातून त्यांची फसवणूक करणं हा उद्देश डिकॉय ड्रोनच्या माध्यमातून साध्य होतो. रशियानं मोठ्या प्रमाणावर डिकॉय ड्रोन हे युक्रेनच्या हद्दीमध्ये झाडून एक प्रकारे युक्रेनच्या एअर डिफेन्स सिस्टमला ओव्हरलोड केलं आणि त्याच्यानंतर अत्यंत महत्वाचे असे शहीद ड्रोन आणि मिसाईल हे युक्रेनच्या हद्दीमध्ये धाडून मोठ्या प्रमाणावर युक्रेनचं नुकसान करण्यामध्ये यश प्राप्त केलं. मुळातच डिकॉय ड्रोन हे बनावटी अनमॅन्ड एरियल व्हेकल असतात, जे अत्यंत कमी किमतीच्या संसाधनापासून बनवलेले असतात. यामध्ये रडार सिग्नेचर असल्यामुळे अशा प्रकारचे डिकॉय ड्रोन हे दुश्मनाच्या हद्दीमध्ये गेले की ऑटोमॅटिकली त्यांची air defence system ही ऍक्टिव्हेट होते आणि अशा प्रकारच्या बनावट ड्रोनचा मुकाबला करण्यामध्येच दुश्मनाच्या एअर डिफेन्सची शक्ती ही त्या ठिकाणी नष्ट होते.
जानेवारीत सत्तेत आल्यापासून अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प रशियाचे अध्यक्ष putin यांना युद्ध थांबवावं या मागणीसाठी प्रयत्नशील आहेत, पण त्यांना अद्यापही यश आलं नाही. त्यामुळे आता ट्रम्पही रागावले असून अमेरिकेचे पॅट्रियट क्षेपणास्त्र युक्रेनला देण्याचा मानस असल्याचं ट्रम्प यांनी बोलून दाखवलं.